डिस्ट्रिक्ट परमिट रूम शुल्कवाढी विरोधात बार आणि रेस्टॉरंट चालकांचा मोर्चा. महाराष्ट्र सरकारनं परमिट रूम व अबकारी शुल्कात केलेल्या वाढीचा तीव्र निषेध करत चंद्रपूर जिल्हा बार अँड रेस्टॉरंट असोसिएशनतर्फे आज शहरात जोरदार मोर्चा काढण्यात आला. या निमित्तानं एक दिवसीय बार व रेस्टॉरंट बंद पाळण्यात आले. आंबेडकर चौकातून सुरू झालेला मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. यावेळी वॅट वाढ रद्द करा, बार चालकांवर अन्याय थांबवा अशा घोषणा देण्यात आल्या. आंदोलनानंतर शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष अरविंद सिंह भाटिया, विविध पदाधिकारी आणि शहर व ग्रामीण भागातील बार मालक, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बार चालक अनिल धानोरकर यांनी सांगितले, सरकारनं परमिट शुल्क आणि अबकारी करात अचानक वाढ केली असून या वाढीचा मोठा फटका आमच्या व्यवसायाला बसत आहे. ही वाढ त्वरित मागं घेण्यात यावी.
वारंवार आपल्याला माहित आहे की एक्साईज मध्ये वाढ केल्या जात आहे. दरवर्षी जे वार्षिक फी असते याच्यामध्ये पंधरा टक्के वाढ करण्यात येत आहे आणि पहिले पाच टक्के जो व्हॅट लागत होता तो दहा टक्के लावण्यात आलेला आहे आणि आता जे उत्पादन शुल्कामध्ये साठ टक्के जी वाढ करण्यात येत आहे, यामुळे सर्वसाधारण जे नागरिक आहे, जे कमावतात आणि पितात, त्यांना पिणं मुश्किल होणार आहे, कारण दारू खूप महाग होणार आहे. आणि या दृष्टीने याचा परिणाम सर्व जेवढे व्यवसाय आहे या व्यवसायावरती होणार आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये या व्यवसायाचं नुकसान होऊन बेरोजगारी मोठ्या प्रमाणात उत्पन्न होणार उत्पाद उत्पन्न होणार आहे आणि यामध्ये सरकारचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होणार आहे. म्हणून आम्ही सरकारच्या हे लक्षात आणून देऊ इच्छितो की जो लावलेला व्हॅट आहे तो कमी करण्यात यावा, उत्पादन शुल्कामध्ये जे वाढ करण्यात आली करण्यात येणार आहे ते सुद्धा कमी करण्यात यावी आणि दरवर्षी जे फी पंधरा टक्के वाढवण्यात येते ते सुद्धा कमी करण्यात यावी अशी विनंती सरकारला करत आहे. अन्यथा याच्याही पेक्षा मोठं आंदोलन हे बार असोसिएशनद्वारे अ, केल्या जाणार आहे. धन्यवाद.